lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला धमाकेदार असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. कारण काउन्सलरनी धडक घरी एंट्री केलेली असते आणि काव्याच्या मनामध्ये पार्थबद्दलचं मत, त्याचबरोबर पार्थबद्दलचं तिच्या भावना ह्या सगळ्या काही एका झटक्यात वधून घेतलेल्या असतात. हे सगळं आपल्याला आजच्या या भागामध्ये पाहायचं आहे. तर सुरुवात करूयात. इथे नंदिनी सुरुवातीला जीवाला जेवण भरवत असते. तो नको नको बोलत असतो, पण ती म्हणत असते एक घास काव्याचा खा. काव्याचा म्हटल्याबरोबर भूतकाळ आठवतो, त्याचबरोबर हा घास बाबांचा खा. आता बाबांचा म्हटल्याबरोबर त्याने केलेल्या चुका, त्याचबरोबर विक्रम त्याच्यावर ओरडलेले आणि एवढा सगळा काही मूर्खपणा, माती खाल्लेली आणि त्याला मारलेलं, हे सगळं त्याला आठवतं. आता तो कसाबसा थोडंसं खातो आणि झोपायला लागलेला असतो. आता तेव्हा नंदिनी म्हणत असते, असं कसं मी झोपून देईल बरं तुम्हाला, तुम्ही तर चार घासं नाही खाल्ले, आता गोड तर राहिलंच ना खायचं, मग गोड खाल्ल्याशिवाय कसं जमणार आहे तुम्हाला. तेव्हा तो तिच्याकडे पाहतो. तर नंदिनी म्हणत असते, आता हा घास तुमच्या नंदिनीचा, असं म्हणून लगेच आता जीवा तिच्याकडे पाहतच राहतो. आता जीवाकडे सुद्धा पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. तेव्हा एक घास खातो, पाणी पितो आणि झोपणार तेवढ्यातच त्याला आठवतं. तो नंदिनीच्या हातामध्ये असलेलं ताट घेतो आणि म्हणत असतो, मला माहिती ना मी जेवल्याशिवाय तू काही जेवणार नाही आहेस, मग मला पोटभर जेवायला घालून तू अशीच उपाशी झोपणार आहेस का? नाही ना, मग हे घे, असं म्हणून आता जीवासुद्धा नंदिनीला ह्याचा एक घास त्याचा एक घास म्हणून भरवत असतो. खरं तर या सगळ्या गोंधळामुळे नंदिनी कधी जीवाची होते, जीवा कधी नंदिनीचा होतोय हे मात्र अजिबात त्या दोघांना सुद्धा समजत नसतं. आता बऱ्यापैकी जीवाने सुद्धा नंदिनीला भरवलेलं असतं. तेव्हा नंदिनी म्हणत असते, बास आता पुरेसं झालं, माझं पोट भरलेलं आहे. त्यावर जीवा म्हणत असतो, असं कसं तुझं पोट भरलंय लगेचच? नाही ना, मला एवढं सगळं पोटभर जेवायला घातलंस आणि तू मात्र अशीच झोपणार होतीस का? त्यावर नंदिनी म्हणत असते, नाही जीवा, असं काही नाही आहे. नाही कसं नंदिनी, हे बघ आता तू खाल्लंस ना, ठीक आहे, आता मी खूप जास्त दमलेलो आहे, मला आता झोपायचं आहे. त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा आपण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, काउन्सलरचा मेसेज आला होता, आपल्याला भेटायला बोलवले. त्यावर जीवा म्हणत असतो, माझ्याकडे तिथे जाण्यासाठी अजिबात त्राण शिल्लक नाही आहेत, प्लीज आता तू जाऊन आलीस तर चालेल ना. त्यावर नंदिनी म्हणत असते, ठीक आहे चालेल ना, कारण तीन महिने झाला आपण गेलोच नाही आहोत. तर तेव्हा तो म्हणतो, पण आता मला थोडासुद्धा वेळ वाया घालवायचा नाही आहे, मला ऑफिसमध्ये खूप कामं आहेत, आता मी झोपू का? तेव्हा नंदिनी त्याला म्हणत असते, ठीक आहे जन्मेजय, झोपा तुम्ही, आराम करा. आता जन्मेजय म्हटल्यानंतर सुद्धा जीवा ओके आणि गुड नाईट म्हणतो आणि झोपतो. तेव्हा नंदिनी म्हणत असते, किती बदलले जीवा, किती हरवून गेलेत आणि हे बदललेले जीवा मला नको आहेत. आणि त्यामुळे आम्ही जेव्हा जेव्हा जन्मेजय असं म्हणायचो तेव्हा आमच्यामध्ये किती हसू व्हायचं, पण जीवाचं हसू परत आणण्यासाठी मलाच काहीतरी करावं लागेल असं नंदिनी बोलते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ झालेली असते. आता कधी नव्हते काव्या सकाळी लवकर उठून आपल्या गणपती बाप्पासमोर पूजा करून घंटानाद सुरू असतो. तेवढ्यातच मानिनी आलेली असते आणि मानिनी म्हणत असते, मग आज काय चाललेलं आहे? आज चक्क काव्या इथे देवासमोर हा इकडे पूजा वगैरे करते आणि देवासमोर इकडे आज चक्क प्रार्थना करते. कशासाठी, काय काय चाललंय, काय काय आहे आज? त्यावर काव्या म्हणत असते, खरंच सांगू का मानिनी काकू, आता ना आमची एक्झाम जवळ येत आहे. काय एक्झाम आहे? मग काय देवाला इथे साकडं घालतेस, घराणं घालतेस की काय देवाला? त्यावर ती लगेचच म्हणत असते, नाही मानिनी काकू तसं नाही, पण तुम्हाला सांगू का आता आमच्या परीक्षा सुरू होणार आहेत आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आता जेव्हा जेव्हा इकडे परीक्षा सुरू असतात ना तेव्हा तेव्हा मात्र अक्षरशः इथे विद्यार्थ्यांच्या रांगा लागलेल्या असतात गणपती बाप्पांना खुश करण्यासाठी. त्यावर मानिनी म्हणत असते, अच्छा म्हणजे तुलासुद्धा गणपती बाप्पाला खुश करायचे तर. त्यावर मानिनी असं म्हटल्याबरोबर नंदिनी म्हणत असते, हो हवं असंच काहीतरी, गणपती बाप्पा माझी एक्झाम आणि माझं सगळं काही व्यवस्थित चालू दे. तेवढ्यातच आता डोअरबेल वाज वाजलेली असते आणि तेव्हा मानिनी म्हणत असते, बघ अगदी सत्य आहे, इथे दरवाजासुद्धा वाजलेला आहे, जा पटकन बघून ये. तेव्हा आता काव्या दरवाजा उघडते. आता काव्याने दरवाजा उघडल्याबरोबर आपण पाहतो तर समोर मात्र कोण असतं, तर समोर काउन्सलर असते. कारण इथे आता पार्थने हा सगळा काही गोंधळ घालून ठेवलेला असतो. तेव्हा काव्या त्यांच्याकडे पाहते आणि म्हणत असते, मॅम तुम्ही इथे? त्यावर त्या म्हणत असतात, हो मी. तेव्हा नंदिनी म्हणत असते, कोण आलेला आहे ग? तेव्हा म-, इथे मानिनीसुद्धा त्यांच्याकडे जात असते. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की सकाळी सकाळी छान नंदिनीसुद्धा मस्त फ्रेश होऊन तयार झालेली असते आणि सकाळीच न्यूजपेपर घेऊन बसलेली असते. आता त्या न्यूजपेपरमध्ये व्यवस्थित अशी ॲड जी तिने दिलेली असते ती ॲड छापून आलेली असते. बाजूला लिहिलेलं सुद्धा असतं की हा हार चुकून विकला गेलेला आहे. हा हार चुकून लिहिला विकला गेलेला असल्याकारणाने ज्यांना कोणाकडे हा हार आला असेल प्लीज दिलेल्या नंबरवर आणि पत्त्यावर तुम्ही कळवा, तुमचे खूप मोठे उपकार होतील आणि ह्या हारासोबत खूप आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत असं नंदिनीने तिथे लिहिलेलं असतं. आणि शिवाय इथे आता जो काही कॉन्टॅक्ट नंबर आहे तो सुद्धा दिलेला असतो. आणि कॉन्टॅक्ट नंबर दिल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच नंदिनी आनंद निवासला जाण्यासाठी तिची तिची तयारी करत असते. तेव्हा पाहते तर काय पर्समधून तिला त्या दिवशीच्या जे काही त्यांनी कॅफेमध्ये गेल्यानंतर बिल होतं ते बिलाच्या पाठीमागच्या साईडला कविता लिहिली होती आणि ती कविता नोकरी, त्याचबरोबर कोट खुंट, कारण इथे नोकरीच नोकरीचा जो काही कोट आहे तो आपण खुंटीला अडकून ठेवू शकतो, पण जो बिझनेस आहे तो मात्र मुक्त ह्याच्यामध्ये वावरतो, असं जीवाने त्या कवितेमधून उतरवलेलं होतं. आणि आता जीवाचा फोन सुरू असतो. आता जीवाचा फोन सुरू असताना इकडे तो नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी एक प्लीज पेन देना, प्लीज एक कागद देना, कारण त्याला एक नंबर लिहून घ्यायचा असतो, त्यामुळे तो पेन आणि कागद मागत असतो. आता त्याला पेन तर भेटला आहे पण कागद मागतो, तेव्हा नंदिनी कागद इकडे तिकडे शोधत असते. तेवढ्यातच कागद शोधत असताना आता जो नंदिनीच्या हातामध्ये ती कविता त्यांनी जपून ठेवली होती, कारण नंदिनीने त्याला सांगितलं होतं की ही कविता जी आहे ती कायम मी माझ्याजवळ ठेवेन आणि कायम जवळ ठेवण्यासाठी जी काही नंदिनीने आता ती कविता तिला सापडली तेव्हा मात्र ती कविता आता तिला आठवत असतं. आणि जीवाने खरं तर इथे बिझनेस करायचा होता, त्यांना नोकरी करायची नव्हती आणि आज मात्र हे सगळं काही झालेलं आहे. आता आपण पाहतो की शेवटी जीवाच्या हातामध्येच तो कागद जो आहे तो हवेने उडून गेलेला असतो आणि तो कागद हवेने उडून गेल्यानंतर आता लगेचच जीवालासुद्धा ती कविता तो पाहतो आणि कविता पाहिल्याबरोबर त्यालासुद्धा त्या सगळ्या काही गोष्टी आठवतात. आता त्याला त्या सगळ्या गोष्टी आठवल्यानंतर तो लगेचच मोहान होतो, कारण फोन सुरू असतो आणि त्या कवितेच्या पाठीमागेच तो नंबर लिहायला सुरुवात करत असतो. आता नंदिनी म्हणत असते, काय करताय जीवा तुम्ही, हे त्या ह्याच्यावरती नंबर कसा काय लिहू शकता, असं इकडे आता नंदिनी बोलते, पण जीवा मात्र काहीच वाक्य तिला बोलत नाही. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो आपण की मानिनीसुद्धा दरवाजाजवळ गेलेली असते आणि म्हणत असते, कोण आले ग काव्या? तेव्हा मानिनी समोर पाहते तर तिला आठवतं, अगं ह्या तर त्या तुझ्या गणिताच्या टीचर आहेत ना. तेव्हा लगेच आता काव्याला सुद्धा आठवतं, जेव्हा गणपतीच्या वेळेस काउन्सिलर घरी आल्या होत्या तेव्हा इथे पार्थने सांगितलं होतं की ह्या काव्याच्या मॅथच्या टीचर आहेत म्हणून. तेव्हा मानिनी म्हणते, अगं तुझ्या ह्या गणिताच्या टीचर आहेत, मग तू त्यांना इथे दारातच थांबवणार आहेस का? या ना तुम्ही प्लीज आतमध्ये या ना, असं म्हणून आता मानिनी त्यांना आतमध्ये घेऊन जाते. आता मानिनी आतमध्ये घेऊन गेल्यानंतर काव्यासुद्धा त्यांच्याबरोबरच जात असते. तर आता आतमध्ये गेल्यानंतर मानिनी म्हणत असते, मग काय कशी आहे आमची काव्या, म्हणजे आमच्या काव्याचा अभ्यास वगैरे कसा आहे? त्यावर इकडे आता लगेचच त्या म्हणत असतात, तेच तर मी पाहायला आले ना, म्हणजे मी मॅथ शिकवते आणि मग मॅथची उजळणी घेण्यासाठी मी इथं आलेले आहे, असं त्या म्हणतात. त्यावर लगेच आता मानिनी म्हणत असते, खरं तर आमची काव्या खूपच हुशार असेल, मला माहिती, तुम्हाला सुद्धा कळत असेल ना की आमची काव्या किती हुशार आहे म्हणून. त्यावर लगेच त्या म्हणत असतात, हो तुमची काव्या खरंच खूप हुशार आहे, पण आता उजळणी केल्यानंतरच मला सगळं काही समजणार आहे ना. आता बघूया उजळणी केल्यानंतर ती किती हुशार आहे आणि किती काय करते, ती ती एवढ्या दिवसामध्ये कसा अभ्यास केला आहे हे सगळं मला उजळणी केल्यावरच समजेल ना. त्यावर मानिनी म्हणते, बघा आत्ता पण आपण इथे बसले उभाच आहोत, प्लीज या ना तुम्ही बसा ना. त्यावर लगेच आता काव्या म्हणत असते, नाही नाही मी काय म्हणते, आपण आपल्या खोलीमध्ये जाऊन सगळं काही डिस्कस करूयात का माझ्या रूममध्ये. त्यावर त्या म्हणत असतात, हो चालेल ना. तेव्हा मानिनी म्हणते, बरं ठीक आहे, मी तुमच्याकरिता ना मस्त चहा पाठवते. तेव्हा मानिनी त्या म्हणत असतात, नाही नाही चहाची वगैरे काही गरज नाही आहे. तेव्हा काव्या म्हणते, चला ना आपण आपल्या खोलीमध्ये जाऊयात.
तर आता इकडे नंदिनीच्या चेहऱ्यावरती रडू आलेलं असतं, कारण तिचा मूडच गेलेला असतो. कारण त्या कविता, जी कविता नंदिनीने एवढे दिवस जपून ठेवलेली असते त्याच कवितेवरती आता इथे जीवाने हे सगळं काही लिहिलेलं असतं. तेव्हा ती जीवाला म्हणत असते, जीवा तुम्ही हे काय केले, का असं वागलात, का हे सगळं काही तुम्ही असं केलेलं आहे, तुम्ही हे असं करायला नको होतं. तुम्हाला माहिती ना हा कागद माझ्यासाठी किती महत्त्वाचा होता. त्यावर लगेच आता जीवा म्हणत असतो, मिनिट नंदिनी शांत हो, आणि हे बघ, महत्त्वाच्या असणाऱ्या वस्तूसुद्धा कधीतरी त्या निरुपयोगी होतातच ना, एवढं काय त्यामध्ये. त्यावर नंदिनी म्हणत असते, हा कागद फक्त माझ्यासाठी कागद नव्हता, ही सगळ्यात जवळची वस्तू होती माझ्यासाठी. तुम्ही असं काय करता, का असं वागता, तुम्ही असं वागायला नको होतं, तुम्ही असं करायला नको होतं, असं सुद्धा आता इकडे नंदिनी बोलत असते आणि नंदिनीला रडायला येत असतं. तेव्हा ती त्याच्या पायाशी बसत असते आणि त्याला म्हणत असते, ताई जीवा तुम्ही असं प्लीज. त्यावर तो म्हणत असतो, हे बघ नंदिनी प्लीज शांत हो आणि आत्ता तू माझ्याशी काहीच बोलू नको. का काही नको बोलू, बोला ना, का नको काही बोलू. त्यावर जीवा म्हणत असतो, हे बघ आता मला आईच्या नजरेतलं प्रेम आणि त्याचबरोबर बाबांच्या डोळ्यामध्ये माझ्याबद्दल असलेला अभिमान महत्त्वाचा आहे, पण तुम्ही तुम्हाला स्वतःला गमवत आहात त्याचं काय. त्यावर तो म्हणत असतो, हे बघ मी आता नोकरीचा जो काही कोट आहे तो अंगामध्ये घातलेला आहे आणि तोच मला आता इथे पूर्ण करायचा आहे. त्यावर नंदिनी म्हणत असते, पण मला हे नाही चालणार आहे, तुम्ही स्वतःमधला जीवा तुम्ही हरवून टाकलेला आहात आणि प्लीज हे योग्य नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही रडा ओरडा, माझ्या हवं तर कुशीत येऊन रडा प्लीज जीवा, पण असे वागू नका ना, मला हे असे जीवा नको आहेत, मला पूर्वीचे जीवा हवे आहेत. त्यावर आता इकडे जीवा म्हणत असतो, हे बघ नंदिनी, प्रत्येक गोष्टीला एक वय असतं, ते वय निघून गेलेलं आहे. असं किती दिवस मी फक्त आणि फक्त कविता करत राहणार आहे आणि मला आता इकडे मोहान व्हायचं आहे, मी नोकरी करतोय ना, मग मला नोकरीच करायची. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही तुम्ही हे हरवलंय जीवा, असं म्हणून ती त्याला आरशासमोर नेऊन उभी करते आणि इथे आरशासमोर गोल अशी स्माइली कर काढते आणि म्हणत असते, हे हरवलंय तुम्ही. त्यावर जीवा म्हणत असतो, नाही नंदिनी तू चुकीचा विचार करतेस. तेव्हा नंदिनीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि तुमच्या चेहऱ्यावरचं हसू तुम्ही हरवून टाकलेलं आहे जीवा, आणि मला ते हसू तुमचं परत आणायचं आहे. हे पाहिजे जीवा मला. हे नाही नंदिनी, तू आधीच्या जीवाला विसरून जा, ते माझ्याच्याने होणार नाही आहे. ते जे काही हसू आहे ते इथे भेटणार नाही. का नाही भेटणार आहे? कारण मी खूप जणांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि हसू हिरावून घेतला आहे आणि त्यामुळे आत्ता तू माझ्याकडून ही अपेक्षा अजिबात करू नकोस, असं जीवा आता स्पष्टपणे म्हणत असतो. आता जीवाने ह्या स्पष्टपणे सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता लगेचच नंदिनी म्हणत असते, नाही जीवा तुम्ही असं नाही वागू शकत. आणि तेव्हा जीवा म्हणत असतो, हे बघ आत्ता मी जे करतोय तेच योग्य आहे, मला आता ह्या गोष्टी करता येणार नाही आहेत, नाही मला हसता येणार. पण असं म्हणून जीवा निघून गेल्यानंतर नंदिनी म्हणत असते, नाही जीवा तुम्ही खूप चुकीचा विचार करताय. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे तुमच्या चेहऱ्यावरचं हसू मी परत आणल्याशिवाय शांत राहणार नाही. आता तर बघाच मिस्टर पसारेवाले, ही चकाचकबाई काय करते तर. तर चकाचकबाई is on. जीवा तुमचं हसू आणण्यासाठी मी काहीही करू शकते असं म्हणूनच आता नंदिनीने स्वतःलाच एक चॅलेंज दिलेलं असतं, जे की आता ती जीवाच्या चेहऱ्यावरचं हसू परत आणण्यासाठी वापरणार असते. ती म्हणत असते आता काही जरी झालं तरीसुद्धा तुम्ही हसल्याशिवाय राहणार नाही असं ती बोलते. तर आता आपण इकडे पाहतो की काव्या काउन्सिलरला आतमध्ये म्हणजे तिच्या खोलीमध्ये घेऊन गेलेली असते. दोघीजणीसुद्धा सोफ्याच्या खुर्चीवर बसलेले असतात आणि तेव्हा काव्या त्यांना विचारते, अहो काय हे तुम्ही तुम्ही तर आलात आणि मला तर धक्काच दिला आणि तुम्ही आत्ता इथे कसं काय आलात आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे असं अचानक घरी पाहिल्यानंतर काय झालं असतं म्हणजे बघा ना. तेव्हा ती म्हणत असते, अहो असं काय करताय, मला पार्थ देशमुखांनी इथे बोलवलं आहे. काय पार्थ देशमुखांनी बोलवले? तेव्हा पार्थने त्यांना फोन केला होता आणि फोन केल्यानंतर इकडे आता तो बोलला होता की खरं तर तुम्ही आम्हाला काउन्सिलिंगसाठी बोलवले पण काव्याचे एक्झाम सुरू आहेत म्हणून प्लीज तुम्ही घरी याल का? किंवा त्या म्हणतात मग ठीक आहे एक्झाम झाल्यावर बोलूयात. पण इकडे पार्थ म्हटलेला असतो की नाही, काव्याला तुमच्याशी बोलायचं आहे, त्यांना खूप घाई आहे तुमच्याशी बोलण्याची, म्हणून प्लीज तुम्ही घरी याल का? तेव्हा काउन्सिलर म्हटलेले असतात की बरं ठीक आहे. तर आता हा सगळं काही बोलणं फोनवरचं इथे काउन्सिलर काव्याला सांगत असतात आणि त्या म्हणत असतात की मला पार्थ देशमुखांनीच इथे बोलवलेलं आहे. तेव्हा काव्या म्हणत असते पण हे तर मला काहीच माहिती नाही आहे असं इकडे ते बोलत असतात. तेव्हा लगेच आता इकडे त्या म्हणतात पण ठीक आहे ना, मी आले, तुम्हाला माझ्याशी बोलायचं होतं, मग तुम्हाला बहुतेक खूप खूपच घाई झाली वाटतं इथे येण्याची. तेवढ्यातच आता पार्थ तिथे आलेला असतो. पार्थच्या हातामध्ये चहा असतो आणि तो काउन्सिलरला चहा देत असतो. तेवढ्यातच तो त्या सोफ्याच्या बाजूचा जो काही बसण्याचा जो काही जागा आहे, स्पेस आहे, तिथे बसत असतो. पण तेवढ्यातच काव्या त्याच्याकडे रागाने बघते, मग परत तो दुसरीकडे बसतो. आता लगेच काव्या म्हणत असते, देशमुख मला एक गोष्ट सांगा, माझ्या पाठीमागे तुम्ही काय काय करता हो आणि हे सगळं मला नंतर समजतं. तेव्हा लगेच आता इकडे पार्थ म्हणत असतो, हाच तर तुमचा मेन प्रॉब्लेम आहे, तुमच्या पाठीमागे काय काय होतं हे तुम्हाला कळतच नाही काय असं म्हणताय. आणि तेव्हा दोघांचे सुद्धा थोडेसे भांडणं सुरू असतात. तेव्हा लगेच आता आपण इकडे पाहतो की काउन्सिलर खाकरते आणि दोघांनासुद्धा शुद्धीवर आणत असते. तर आता इकडे काउन्सिलर म्हणत असतात, बोला काव्या, तुम्हाला माझ्याशी बोलायचं होतं ना, म्हणजे मला असं वाटतंय की आता तुमचं काउन्सिलिंग सुरू करावं. तेव्हा पार्थ म्हणत असतो, हो हो सुरुवात माझ्यापासून करूया का? तेव्हा लगेच आता इकडे काउन्सिलर पार्थला म्हणत असतात, खरं तर तुमची तुमचं काउन्सिलिंग करायची काहीच गरज नाही देशमुख, तुम्हाला तर हे लग्न डे वनपासून हवंच आहे ना, हवं आहे ना? तेव्हा लगेच आता इकडे काव्या त्याच्याकडे रागानेच पाहत असते. तेव्हा तो सुद्धा त्यांच्याकडे पाहतो आणि तेव्हा काउन्सिलर म्हणत असतात, बरं देशमुख मी काय म्हणते, आत्ता मला इथे काव्याची उजळणी घ्यायची खूप गरज आहे, मग एक काम करा तुम्ही बाहेर जाऊन थांबा, मग मी ह्यांची उजळणी घेते असं म्हणून पार्थ म्हणत असतो, बरं ठीक आहे चालते, मी जातो बाहेर.
आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे वसूने एका कागदावर त्या सुनीतांचे पाचही सुनीतांचे नंबर लिहिलेले असतात. तेव्हा आता इकडे रम्या म्हणत असते, आई मी ना आज सुट्टी घेतलेली आहे, आज आपण सुनीतांचे नंबर शोधून काढूयात. जी सुनीता आहे ना ती, हे बघ ही लिस्ट घे आणि ह्यावर ह्या सगळ्या नंबरवर फोन करून बघ. तेव्हा रम्या म्हणत असते, हां मी आता फोन करते आणि म्हणते तुम्ही मानिनीची मैत्रीण आहात का, मग तिकडून मला कळेल की हो मी मानिनीची मैत्रीण आहे. त्यावर आता वसू म्हणत असते, काय गे हल्ली खूपच आगाऊ होत चाललेली आहेस तू, आईची चांगलीच मजा उडवावीशी वाटते काय तुला, काय चाललंय तुझं? त्यावर लगेच आता रम्या म्हणत असते, मग मला सांग आई कसं करणार आहोत आपण, तू हे नंबर काढलेस पण फोन करून ती सांगणार आहे का आपल्याला? त्यावर आता इकडे वसू म्हणत असते, अगे गप्प बस, हे बघ फोन करायचा, फोन केल्याच्या नंतर त्या दिवशीचा तो आवाज अजूनसुद्धा कामा कानामध्ये घुम घुमत आहे. कसे मानिनी आणि सुनीताचे भांडणं सुरू होते, मग मानिनी आणि सुनीताचे भांडणं सुरू होते तो आवाज तू विसरली आहेस का? त्यावर लगेच आता रम्या म्हणत असते, हो गं आई हे तर अगदी बरोबर आहे, त्या दिवशीचा तो आवाज माझ्या अजूनसुद्धा कानावर घुमत आहे. मग झालं तर फक्त हॅलो म्हणायचं, थोडंसं चार शब्द बोलायचे, चार वाक्य बोलायची, इकडची तिकडची चौकशी करायची आणि त्यानंतर आवाजावरून कळेलच ना. तेव्हा रम्या म्हणत असते, हो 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 कळेलच आई कळेल, मग चालेल, मग मी आजच हे सगळं काही करायला घेते. त्यावर आता वसू म्हणत असते, हो आज काही करून आपल्याला ती सुनीता शोधायचीच आहे. तर आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे काव्या म्हणत असते, काव्या काय म्हणताय? काव्या म्हणते, अहो काय तुम्ही हे मानिनी काकूसमोर तुम्ही तर माझी चांगलीच फिरकी घेतली, पार्थ देशमुखसुद्धा असंच करतात. त्यावर त्या म्हणतात, हो मी बरोबर गुगली टाकली, मग मला बघायचं होतं तुम्ही काय करताय, पण खरं ना तुम्ही अगदी बरोबर सगळं काही सावरून घेतलं. काव्या म्हणते, पण मानिनी काकूला सगळं समजलं असतं तर? त्यावर त्या म्हणतात, अहो मग तुम्ही होतातच की सावरून घ्यायला, तीन महिने नाही का तुम्ही व्यवस्थित सगळं काही सावरून घेतच आलेला आहात, तसं आत्तासुद्धा सावरून घेतलंच असतं की. खरं सांगू का काव्या, इथे तुमचा संसार मार्गी लावण्यामध्ये आम्हाला खूप जास्त इंटरेस्ट आहे, कारण तुमची केस ना खूप जास्त वेगळी आहे. बघा ना, जेव्हा मी गणपतीमध्ये आले होते तेव्हाची काव्या, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होतं खूप सारे प्रश्न, पण आत्ता मात्र आत्ताची काव्या आणि तेव्हाची काव्या यामध्ये खूप सारा फरक आहे. आत्ताच्या काव्याच्या काव्याच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत, डोळ्यामध्ये लक्क प्रकाश आहे, हे सगळं आम्हाला दिसतंय आणि त्यामुळेच मी आता तुम्हाला हे सगळं काही बोलत आहे. तेव्हा लगेच आता इकडे काव्या म्हणत असते, खरं तर लगेच काव्या म्हणत असते, हे सगळं काही बदलण्याला आणि ह्या सगळ्या काही गोष्टी होण्याला इथे एकच व्यक्ती जबाबदार आहे, जिम्मेदार आहे आणि ती म्हणजेच की इकडे पार्थ देशमुख. खरंच पार्थ देशमुखांमुळे मी खूप जास्त बदललेली आहे, पार्थ देशमुखांमुळे आज ही काव्या वेगळी आहे असं काव्या म्हणत असते. खरं तर म्हणत असते, एक तो दिवस होता त्या दिवशी मला ह्या लग्नाच्या बेडीतून मुक्त व्हायचं होतं, मला हे लग्न नकोच होतं, पण आज हा आज एक असा दिवस आहे की मला हे लग्न असं म्हटल्याबरोबर काव्या तिथेच थांबते. आणि प्रेक्षकांनो बघा ना, असं म्हटल्याबरोबर काव्याच्या तोंडचं जे काही शब्द आहे ते तिथेच थांबतात आणि काउन्सिलर मात्र काव्याकडे पाहतच असते. काव्या तर विचारात गुंगलेली असते. मला आज हे लग्न हवं आहे का नको आहे ह्याच गोष्टी तिला कळत नसतात. आता लगेच काउन्सिलर तिच्या बाजूला येऊन उभी राहते आणि म्हणत असते, बोला ना, आज तुम्हाला हे लग्न काय, आज तुम्हाला हे लग्न हवं आहे का, बोला ना काव्या, बोला. पण काव्या मात्र काहीच बोलत नसते. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप जास्त इंटरेस्टिंग आहे, कारण उद्याच्या भागामध्ये काउन्सिलरने अशी काही गुगली टाकलेली असते की ज्यामुळे आता इकडे काव्या अगदी पोपटासारखीच पार्थबद्दल बोलायला सुरुवात केलेली असते. आपण पाहूयात उद्याचा भाग. काव्या बोला, तुम्हाला हे तीन महिन्यामध्ये लग्न हवं हवंसं वाटतंय का? हे बघा, जर तुमचा घटस्फोट झाला ना तर एक गोष्ट सांगू का तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जर तुम्ही घटस्फोट दिला ना तर माझी भाची लग्नाची आहे आणि माझी भाची लग्नाची असल्याकारणाने मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुमचा घटस्फोट झाल्याबरोबर लगेच मी इथे जे काही लग्न आहे ना ते लग्न ती तिचं लग्न पार्थबरोबर ठरवेल. तेव्हा मात्र काव्या भडकते आणि म्हणत असते, काय संबंध, पार्थ माझा नवरा आहे, मी त्यांची बायको आहे. तेव्हा त्या म्हणत असतात, अरे वा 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 वा, शेवटी फायनली मला माझं उत्तर मिळालेलं आहे असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. असं बोलल्यानंतर लगेच आता ती तिथून निघून जाते. तर इकडे आता अनिशा आलेली असते. अनिशा आल्यानंतर इथे काहीतरी त्यांचा प्रसंग घडलेला आहे बहुतेक आणि तेव्हा अनिशा म्हणत असते, वाव जिजू टू गुड असं म्हणून ती पार्थला मिठी मारणार. तेवढ्यातच आता काव्या त्या दोघांच्यामध्ये हात घालते आणि म्हणत असते, काय चाललंय काय अनिशा? आणि इकडे पार्थवर खूपच चिडत असते. ती म्हणत असते, देशमुख माझ्या नजरेसमोर माझ्या मैत्रिणीसोबत फ्लर्ट करताय तुम्ही आ? असं म्हटल्यानंतर आता इकडे पार्थ म्हणत असतो, वा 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 वा, तीन महिन्यामध्ये तर काय प्रगती आहे, वा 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 असं म्हणूनच मनामध्येच हसायला सुरुवात करतो. तर आता प्रेक्षकांना अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा lagnanantar hoilach prem, कारण आता इकडे मात्र एकमेकांविषयी असलेली ओढ हे सगळं काही आपल्याला पुढील येणाऱ्या भागामध्ये पाहायला दिसणार आहे. त्यामुळे काव्या मात्र आता पार्थमध्ये पुन्हा पुन्हा हरवून जाताना सुद्धा दिसत आहे. तर भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.